हॅलो, नमस्कार. मी Amruta Kore माझ्या या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुम्ही अनेकदा शेंगदाण्याची चटणी किंवा खुरासणीची चटणी अशा प्रकारे खाल्ली असेल, तर मी आज तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कढीपत्ताची चटणी कशा प्रकारे केली जाते ते मी तुम्हाला आज आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर मग बघूया. सगळ्यात आधी गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर मी या ठिकाणी एक वाटीभर होईल एवढं या ठिकाणी डाळ घेतलेली आहे. डाळ ही फुटाणा डाळ आहे आणि एक वाटीभर हे मी भाजून घेणार आहे व्यवस्थित कढईमध्ये. डाळ भाजून झाल्यानंतर ते मी कढईतून बाहेर काढून घेणार आहे. त्यानंतर मी त्यामध्ये कढईमध्ये पाव वाटी होईल एवढं मी या ठिकाणी उडदाची डाळ घेतलेली आहे. ते डाळसुद्धा मी या ठिकाणी भाजून घेणार आहे. डाळ भाजून झाल्यानंतर या ठिकाणी मी एक वाटीभर होईल एवढं या ठिकाणी मी शेंगदाणे घेतलेले आहे आणि ते शेंगदाणेसुद्धा मी व्यवस्थित भाजून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता आपले शेंगदाणे भाजून तयार आहेत. शेंगदाणे थंड होण्यासाठी ठेवायचं आहे आणि त्याच कढईमध्ये मी या ठिकाणी एक वाटीभर होईल एवढं डेसिकेटेड कोकोनट पावडर या ठिकाणी घेतलेलं आहे. ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी तेल न टाकता तसंच हे कोकोनट पावडर भाजून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता हे आपले पावडर भाजत आलेलं आहे आणि लालसर कलरही आलेला आहे आणि हे पण आता कढईमधून आपण बाहेर काढून थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. आता तुम्ही बघू शकता डाळ, शेंगदाणे, कोकोनट पावडर आणि उडदाची डाळ हे थंड झालेले आहे आणि त्यामध्ये मी या ठिकाणी पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर वाळलेली लाल मिरची दोन तीन आणि तिखट मसाला दोन चमच आणि चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. त्यानंतर मी पुन्हा एकदा गॅसवरती कढई ठेवलेला आहे आणि त्यामध्ये मी या ठिकाणी कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्ता मी या ठिकाणी ठिकाणी मी पंधरा कढीपत्त्याच्या काड्या घेतल्या होत्या आणि त्याची हे पानं अशा प्रकारे काढून घेऊन मी कढईमध्ये व्यवस्थित अशा प्रकारे हे भाजून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आता हे कढीपत्ता भाजून झालेला आहे आणि आता मी या ठिकाणी या डाळीमध्ये हे कढीपत्ता टाकून घेऊन या सगळ्या डाळ्या मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन अशा प्रकारे या डाळ्या बारीक करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी बारीक करून घेतलेला आहे. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कढीपत्ता रेसिपी कशी वाटली सांगायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचा बटन दाबायला विसरू नका. ही कढीपत्त्याची रेसिपी तुम्हीसुद्धा नक्की एकदा ट्राय करून बघा आणि पुन्हा भेटूया नवीन अशा छान अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.